नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे बुधवार एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे वीस तारीख. आज सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्येला सुरुवात झालेली आहे आणि उद्या दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापर्यंत अमावस्या आहे. तर आज सकाळी दहा वाजता अमावस्या सुरू झालेली आहे. तर आजचा संपूर्ण दिवस आपल्याला अमावस्याची जी काही सेवा आहे, उपाय आहेत ते करायचे आहेत आणि उद्या दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार उद्यासुद्धा अमावस्या असणार आहे. आता हे दोन दिवस अमावस्या असणार आहे. कार्तिक अमावस्येला ज्याला दर्श अमावस्यासुद्धा म्हणतो, तर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा, पितरांची सेवा सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करते. आधी एक गोष्ट क्लिअर करते, ताई उद्या आमचे अकरा गुरुवार आहेत, आम्ही धरू शकतो का? तर तुम्ही धरू शकता. ताई आम्ही उद्यापन करू शकतो का? तर तुम्हाला एक सांगायचं आहे की स्वामी चरित्र सारामृताचे जर तुमचे अकरा गुरुवार असेल किंवा अगदी तुम्ही नऊ गुरुवार करत असाल तर खरं तर आहे ना की आता गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन हे अमावस्याला करत नाही. स्वामी स्वामी चरित्र पारायण उद्यापन किंवा तुमचे अकरा गुरुवार आहेत तर ताई त्याचं उद्यापन करू शकतो का? तर खरं तर म्हणजे अमावस्याच्या कालावधीमध्ये किंवा संध्याकाळी ती अमावस्या जरी नाही आहे, सूर्याने पाहिलेली आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्यापन करू शकता. कारण लगेच मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार लागतात, तर आपण जेव्हा गुरुचरित्र पारायणाचे सांगता करत असतो तर तेव्हा आपण अमावस्याला करत नाही. पण हो, जर कधी वैभवलक्ष्मीचे शुक्रवार असेल, माता लक्ष्मीची कुठली पण सेवा असेल तर ती अमावस्येला सांगता करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्या अकरा गुरुवारच्या व्रताची सांगता करू शकता, जर तुमची इच्छा असेल तर. बाकी मग तुमच्या सेवेपेक्षा काहीच मोठं नाही आहे, समजलं असेल. आता दुसरा अमावस्या म्हटलं तर हा दिवस खूप महत्त्वाचा असतो पितरांच्या सेवेसाठी. तुम्ही आज किंवा उद्या तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला पितरांसाठी दानधर्म करायचा आहे. मग तुम्ही कावळ्याला घास द्यावा, तुम्ही गाईला घास द्यावा, तुम्ही कुत्र्याला अन्नदान करू शकता. त्याच्याबरोबर या दिवशी तर्पणविधी करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये आपण भगवान विष्णूंना हीच प्रार्थना करायची असते की आपले जे कोणी मृत्यू व्यक्ती आहेत तर कुठल्या पण योनीमध्ये त्यांचा जन्म झाला असेल तर त्यांच्या प्रवासासाठी त्यांच्यासाठी ती सेवा करायची असते. कारण हा हा दिवस आपण खरं तर पितरांची सेवा ही फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असावी आणि त्यांच्या आत्म्याला शांती आणि तृप्ती मिळावी म्हणून ती आपण सेवा करत असतो. आणि आज नक्कीच तुम्ही पितरांसाठी दानधर्म, चांगले कर्म करू शकता आणि या दिवशी सेवासुद्धा करू शकता. आता बऱ्याच घरात आपण नारळाचा उतारा करत असतो, तो उतारा तुम्ही आज रात्री करावा, कारण तो उतारा आपण अमावस्याच्या कालावधीमध्येच करत असतो. तर तुम्ही शक्यतो आज रात्री आज रात्री तो तुम्हाला नारळाचा उतारा आहे ना, तर तो तुम्हाला करायचा आहे. कालभैरव अष्टकम सेवा जर महिन्याला तुमच्या कमेंट येतात की ताई घरात खूप वादविवाद आहे, घरात कटकट आहे, माझ्या अवतीभोवती काहीतरी निगेटिव्हिटी आहे, मला ती जाणवत आहे, कधी असं नव्हतं, आता फार वेगळंच होत चाललेलं आहे किंवा घरात कोणी हट्टी तापट मुलं आहेत, घरात घरात वारंवार कटकट होत असेल तर दर महिन्याला खरं तर दररोज घरात कालभैरवाष्टकम खूप मोठं संरक्षण कवच आहे, पण नाही शक्य होत तर दर अमावस्याला अकरा वेळा कालभैरवाष्टकम, अकरा वेळा वेदोक्त वल्गासुक्तमचं पठण करायचं असतं. पिवळी मोहरी आणि रक्षा हातात घेऊन अकरा अकरा वेळा ते पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर संपूर्ण अगदी तुमचं भाड्याचं घर असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं, जे काही जे काही तुम्हाला मी आता सांगितलं ना की तुम्हाला काय सेवा करायची आहे, तर पिवळी मोहरी घ्यावी, त्याच्याबरोबर रक्षा हातात घ्यावी आणि ती संध्याकाळी अकरा वेळा कालभैरवाष्टकम, अकरा वेळा वेदोक्त वल्गासुक्तम पठण करायचं. प्रत्येक घराच्या कोपऱ्यात थोडं थोडं ते टाकायचं आहे आणि ही सेवा तुम्ही करून बघा. तर ही सेवा आणि खरंच जर तुमच्या घरात खूप कटकटी रोज सकाळी उठल्यावर सकाळ दुपार संध्याकाळ जर एकदम निगेटिव्हिटी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा रोज उपाय करा, तर बघा काय फरक पडतो. वाईट स्वप्न पडत आहेत, आपल्या मनात प्रचंड वाईट विचार येतात, तर कोणीतरी फसवलेलं आहे आणि काहीतरी वाईट घडणार आहे किंवा घडत आहे सुद्धा तुम्ही घरात तुम्ही स्वतः कालभैरवाष्टकमचं पठण करावं. बऱ्याच महिला कर्पूर होम करतात, तर तुम्ही आज जर तुम्हाला नव्याने कर्पूर होम करायची इच्छा असेल तर तुम्ही आज संध्याकाळीपासून कर्पूर होमची सेवा तुम्ही करू शकता. आणि आज तुम्हाला घर स्वच्छ करायचं आहे. ज्या घरातल्या नको त्या वस्तू आहेत ना तर त्या तुम्ही बाहेर काढू शकता. आणि आज ना सगळ्यात महत्त्वाची पितरांची सेवा, मग तुम्ही अन्नदान करू शकता, तुम्ही वस्त्रदान करू शकता. पितरांसाठी अमावस्या आहे तर त्यांचे आपल्याला जेव्हा संसारिक अडचणी खूप असतात ना तर मेन तेच कारण असतं, एकतर कुळदेवाची सेवा घडत नाही किंवा चुकीच्या पद्धतीने घडत आहे आणि पितरांची सेवा घडतही नाही आहे किंवा तुम्ही करतच नाही आहे. मग तर आपण म्हणतो ना की जिवंतपणे त्यांची सेवा करायची असते, पण आपण येण्याच्या आधीच जर एखादा व्यक्ती गेला असेल किंवा लग्न झाल्या आपण त्यांच्या घरात जाण्याच्या आधीच जर तो व्यक्ती गेला असेल तर नक्कीच त्यांच्या नंतरचा प्रवासासाठी आपण सेवा करू शकतो. आणि पितरांना तुमच्याकडून तुमची काही प्रॉपर्टी नाही, कारण त्यांनी जे काही कमवलेलं आहे ना तर ते तुमच्यासाठी आहे, पण तुम्ही काय देता, तुम्ही आपण त्यांना खूप काही देणं लागतं. तर नक्कीच त्यांच्या स्मरणात ज्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होईल तर त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. जर अमावस्याला पितरांसाठी ना दीपदान करायचं असतं तर त्यांचा जो काही योनीचा प्रवास आहे ना तर त्यांच्यासाठी एक तो दिवा असतो. तर आता हा दिवा कुठे ठेवायचा, तर काही ठिकाणी असं असतं की ते आपण मटका आपण घरात भरून ठेवतो. मटका आता थंडी असल्यामुळे तर मटका तर कोणी भरणार नाही, पण पंचपात्री आहे ना किंवा अगदी हंडा आहे, कळशा आहे, तर तिथे सुद्धा त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून बऱ्याच घरात दिवा लावला जातो. तर तुम्हाला ते करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. आणि पितरांसाठी कणकेचा दिवा असणं महत्त्वाचं आहे, नाहीतर मग अगदी तुम्ही पंती घेऊ शकता, पण कणकेचा दिवा घेतला तर अतिउत्तम. साधी पंतीसुद्धा चालते. तर जिथे तुम्ही पिण्याचं पाणी ठेवता, अगदी हंडा आहे, कळशी आहे, तर प्रत्येक घरात भरून ठेवलाच पाहिजे, नाहीतर पंचपात्री ज्याला आपण म्हणतो तर ती असावीच आणि घरात पाणी भरून ठेवणं महत्त्वाचं आहे. तर तिथे तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून जे तुमच्या घरामध्ये तेल उपलब्ध आहे, मग तुम्ही मोहरीचं घ्या किंवा साधं तेल घेतलं तरी मग त्याच्यामध्ये काळी मोहरी टाका आणि मग तुम्ही तिथे दीपदान करा. नाहीतर मग घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून, उंबऱ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून मी माझ्या घरातून बाहेर जाईल तर तेव्हा माझी डावी बाजू आणि मी माझ्या घरात प्रवेश करेल तेव्हा माझी उजवी बाजू अशा ठिकाणी तुम्हाला दीपदान करायचं आहे. दीपदान करत असताना खाली काहीतरी वाटी डिश ठेवावी, त्याच्यावर तुम्ही दीपदान करू शकता. पितृ अष्टकमचं पठण करू शकता. आज नाही शक्य होत तर उद्या तुम्ही सकाळी उठल्यावर पितृस्तुती स्तोत्रम पठण करू शकता आणि रोज ही सेवा करायची असते. आपलं काय होतं ना की पितृपक्ष आठवलं किंवा अमावस्याला ॲटलिस्ट तेवढं तरी करू शकता की महिन्यातून एकदा त्यांच्याप्रती तुम्ही सेवा करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की कार्तिक अमावस्या महत्त्वाची आहे भगवान विष्णूंच्या सेवेसाठी. तुम्हाला जसं जमेल तसं अगदी आज संध्याकाळी करा किंवा उद्या तुम्ही सकाळी पण करू शकता. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही श्रवण करू शकता, पठण करू शकता. नाहीतर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा तुम्ही मंत्रजप करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करा, पण या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. कारण जेव्हा बघा बद्रीनाथला जातो तर तेव्हासुद्धा तर्पणविधी केला जातो, पिंडदान केलं जातं. भगवान विष्णूंच्या सेवेने सुद्धा आपले पितर आहेत ना तर ते तृप्त होतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने करणं शक्य होईल तर त्या पद्धतीने दीपदान नक्कीच करा आणि पितरांची सेवा तुम्ही आज किंवा उद्या करण्याचा प्रयत्न करा. तर भगवान विष्णूंची विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम नाही काही जमत तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा आणि भगवान विष्णूंना त्या नारायणाला हीच प्रार्थना की जे काही माझे कोण दिवंगत गेलेले आहेत आणि आपण तर माहेरून येतो तर आपण सगळंच घेऊन येतो, तर आपल्याला पितृदोष माहेरचा पण असतो आणि सासरचा पण असतो, तर त्याच्यासाठी तुमच्याच तुमच्या सासरच्याच घरी राहून त्यांच्यासाठी सेवा करू शकता आणि नारायणाला हीच प्रार्थना करावी की माझे जे कोणी गेलेले आहेत ते कुठल्या पण योनीमध्ये असेल तर त्यांचा तो प्रवास सुखरूप होऊन दे. म्हणून या गोष्टी दर अमावस्याला करायच्या. अमावस्या दिवस अजिबात वाईट नाही आहे, तो खूप चांगला दिवस आहे आणि आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, कटकट काही जे वाईट असेल तर ते घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि आपलं आयुष्य सुखकर आणि शांतिमय करण्यासाठी. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.